मी रश्मी, एम एन न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत. लोणावळ्यात भांगरवाडी येथील एकशे वीस वर्षापूर्वीच्या श्रीराम मंदिर ट्रस्टच्या श्रीराम मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला असून श्रीरामनवमीनिमित्त नुकताच मंदिर परिसरात गदिमा आणि बाबूजी यांच्या विलोभनीय शब्दस्वरांनी नटलेले रामचरित्राचे गीत रामायण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रसिद्ध सूत्रसंचालक अनघा मोडक यांनी आपल्या सुमधुर वाणीने गीत रामायणातील एक आणि एक प्रसंग जसेच्या तसे उभे करत लोणावळेकरांची दाद मिळवली. या कार्यक्रमाला रामभक्त सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत कार्यक्रमाचा आनंद लुटला. पाहूया या गीत रामायणाची झलक.
भूप शुद्ध कर राम आत्मा राम आत्मा.
नोंदणी संस्था म्हणून नोंदणीकृत करण्यात आलेल्या वसंत व्याख्यानमाला समिती स्कूल या शाळेच्या कार्यक्षम सचिव सौ राधिका भोंडे यांना मी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी आमंत्रित करतो.
नियतात्मा महावीर्यो द्युतिमान धृतिमान वशी बुद्धिमान नीतिमान वाग्मी श्रीमान शत्रुनिबर्हणः विपुलांसो महाबाहु कंबुग्रीवो महाहनुः महोरस्को महेश्वासो गूढजत्रुररिंदमः आजानुबाहुः सुशिराः सुललाटाः सुविक्रमः रामः समसि रामः समविभक्तांगः स्निग्धवर्णः प्रतापवान. रामायण या महान काव्याचे आपल्या मायबोलीत गीतरूपाने सर्वश्रुत करून सामान्य माणसांना अवीट आनंद देणाऱ्या गदी माडगुळकरांना आणि त्यातील गीतांना स्वतःच्या सुस्पष्ट शब्दोच्चाराने व मधुर गळ्याने महाराष्ट्रातीलच नव्हे तर जगभरातील मराठी माणसांचा ठाव घेणाऱ्या बाबूजी म्हणजे सुधीर फडके यांना त्रिवार अभिवादन करते. आजच्या कार्यक्रमात आपल्या वाद्यवृंदातील तसेच मोहक गायनातील सुरांनी आपल्याला मंत्रमुग्ध करणाऱ्या या मंचावरील सर्व गंधर्वांना अभिवादन करून साक्षात सरस्वती जिच्या जिव्हेवर वास करते अशा वाग्विलासिनी अनघा मोडकला नमस्कार करूनच माझ्या प्रास्ताविकाची सुरुवात करते. एकशे वीस वर्षापूर्वी या लोणावळ्याच्या रम्य नगरीत भांगरवाडी विभागात या श्रीराम मंदिराची स्थापना करण्यात आली. त्याच्या जीर्णोद्धाराचे काम हाती घेऊन दीड वर्ष पूर्ण झाले. आज आपल्या सुबक प्रेक्षणीय स्वरूपात उभे ठाकलेले हे मंदिर एकशे वीस वर्षापूर्वीच्या विश्वस्तांच्या देखील पसंतीस पडले असते इतके देखणे झाले आहे. अर्थात करता करविता गाभाऱ्यात उभा असताना काळजी नव्हतीच, परंतु
संजीव अभ्यंकर यांचे शिष्य श्री धनंजय मस्कर.
गुरुवर्य पंडित सुरेश बापट यांची शिष्या कुमारी सृष्टी कुलकर्णी. गुरुवर्य पंडित प्रभाकर कारेकर यांची शिष्या सौ केतकी भावे जोशी. रामायणाचे निरूपणकार. शब्द, वाणी, आवाज कसे असावे याचे मूर्तिमंत उदाहरण, ज्यांचे शब्द केवळ आपल्या कानापर्यंतच पोहोचत नाहीत तर ते हृदयाला गवसणी घालतात. सुमधुर सुश्राव्य सर्वोत्तम निवेदिका आणि ज्यांच्या रसाळ वाणीने आजचे गीत रामायण हे आपल्या परिसराच्या आसमंतात दीर्घकाळ सातत्याने ऐकिवात राहील अशा आजच्या निरूपणकार कुमारी अनघा मोडक.
स्पीकर व्यवस्था ज्यांनी केलेली आहे त्यांचेही मनपूर्वक आभार. देणगीदारांचेही, ज्ञात अज्ञात देणगीदार जे आहेत त्यांचेही मनपूर्वक आभार.
थेट कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, पण एवढंच म्हणते की रामराया, आज तुझ्या चरणी आम्हाला ही शब्दस्वर पुष्प अर्पण करायची संधी देतोयस आणि तुझ्या जन्माच्या उत्तर संध्येला हे सारं अर्पण करतोय. तू सूर्यवंशी आहेस, पण एवढीच विनंती करतो की आमच्या शब्दस्वरांच्या ज्योती आज उजळू देत, आपोआप तुझ्या तेजाची आरती सादर करण्याचा नक्की प्रयत्न करू, एवढी खात्री बाळगतो आणि तुझ्या चरणी हे सगळे शब्दस्वर अर्पण करत तुमच्या हृदयस्थ परमात्म्याच्या चरणी लीन होत कार्यक्रमाची सुरुवात करतो. गदी माडगुळकर आणि सुधीर फडके रचित गीत रामायण.
भगवान जानकी श्रीरामचंद्र पूर्वेषाम् अस्माकं कुलदैवतम्.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
श्री राम स्वये श्रीराम प्रभु ऐकती, स्वये श्रीराम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती. स्वये श्रीराम प्रभु ऐकती, स्वये श्रीराम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती.
क्या बात है रसिको. मुळात वाल्मिकी ऋषींच्या मनीचे भाव अशा पद्धतीने आपल्यासमोर प्रगट करायचे असतील तर ताकद लागते. आणि खरं सांगायचं तर हा सगळा सोहळा अनुपम्य आहे. किती उपमा देणार हो. आणि गीतरामायण म्हणजे काय, तर एका शब्दात कधीच वर्णन करता येते. उपमांची माळ म्हणजे मालोपमा सुचतात. कसं वाटतं गीतरामायण? तर मला असं वाटतं की गदिमांच्या तेजपुंज शब्दांना लाभलेला चांदण स्वर म्हणजे गीतरामायण.
गदिमा बाबूजींच्या प्रतिभांगणात डुलणारं तुळशी वृंदावन म्हणजे गीतरामायण. रामभरताचा आलिंगन योग म्हणजे गीतरामायण. शब्दस्वरांचा चैतन्य संयोग म्हणजे गीतरामायण. रघुवंशाचं पुण्य स्मरण म्हणजे गीतरामायण. रामरायाचा सद्गुणी चरण म्हणजे गीतरामायण. पारलौकिकाचा आदर्श देणं म्हणजे गीतरामायण आणि मनामनात वसलेलं काव्यरूपी लेणं म्हणजे गीतरामायण. इतक्या अनेक अंगाने गीतरामायण आपल्या समोर येत जातं. ही रामप्रभूंची कृपा आहे की किती उत्तम पद्धतीने हे काव्य सोप्या शब्दात आपल्यापर्यंत पोहोचलं. साधा विचार करा हो, का आपल्याला या सगळ्या गोष्टी काळन काळ आठवतात? अहो, आज खाल्लेलं अन्न उद्या खायला आवडत नाही, आजचे कपडे उद्या घालायला आवडत नाही, मग रामकथेचा का बरं कंटाळा येत नाही? पिढ्यान पिढ्या, वर्षानुवर्ष, युगानुयुग कथा चालू आहे, प्रवाही आहे आणि अवघा काळ झळाळून टाकतीये. काय ताकद असेल रसिको? सगळ्यात महत्वाचं मला असं वाटतं की अगदी डिजिटल युगापर्यंत सुद्धा रामकथा चिरंजीव आहे. अभिमानानं सांगावंसं वाटतं की लॉकडाऊनच्या काळात नेटफ्लिक्स आणि ॲमेझॉन प्राईमवरच्या मालिकांनी नाही बरं तर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये रामानंद सागरांच्या रामायणाची नोंद झालेली आहे आणि ही फार अभिमानाची गोष्ट आहे. मना
नगरी. सरयू तीरावरी अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी.
रामायणात सुद्धा जेव्हा आपण वाचतो ना, काय सुंदर असेल अयोध्या. मुळात ती नगरी आहे. बऱ्याचदा आपण हे विसरूनच जातो की ते शहर आहे, ते गाव नव्हे. कोशल देशाची ती राजधानी होती आणि त्यावेळेला तर म्हटलं जायचं की ती विश्वाची राजधानी होती. का? कारण सगळ्या गुणांनी मंडित. जसं वर्णन केले गदिमांनी की या नगरीच्या विशालतेवर उभ्या राहिल्या वास्तू सुंदर मधून वाहती मार्ग समांतर रथ वाजी, वाजी म्हणजे घोडदळ, रथ वाजी गज पथिक चालती नटुनी त्यांच्यावरी. काय काय ताकद असेल त्या नगरीमध्ये, विचार करा. अहो, रथ वाजी घोडदळ म्हणजे पायदळ, या सगळ्या गोष्टी एकत्र जर रस्त्यावरून चालायच्या असतील तर किती लेन्सचे रोड पाहिजेत? एट लेन रोड वगैरे पाहिजे तो तेव्हा. तर हे सारं एकसंध शिस्तीत आणि ते सुद्धा चालणं शक्य होईल. दुसरी गोष्ट म्हणजे समांतर रस्ते तसं म्हणतात. हे मी वर्णन जेव्हा जेव्हा वाचते ना त्या त्या प्रत्येक वेळी प्रश्न पडतो की आम्ही वेल प्लॅन्ड सिटीज म्हणून घेणारे सगळे जणांनी एकदा डोकावून पाहावं अयोध्येकडे. एवढं विकसित शहर आमच्या कुणाचंही नाही.
दान पायसदान दशरथा घे पायसदान पायसदान तुझ्या यथी मी प्रगट झालो, तुझ्या यथी मी प्रगट झालो.
माझा सन्मान. दश.
वादकांसाठी सुद्धा एकदा मनापासून दाद देऊया. रसिको, खऱ्या अर्थी हा अमृत संचयच आहे. त्यात जसं म्हटलं की श्री विष्णूंची आज्ञा म्हणूनही आलो मी हा प्रसाद घेऊन. कशाला म्हणतात हो प्रसाद? मला असं वाटतं की साध सुद्धा अशी घातली पाहिजे की प्रतिसादाचा सुद्धा प्रसाद व्हावा. इतकी ताकद आपल्या पुकारण्यात पाहिजे. मला मनापासून सांगा, आपण रामाला हाक मारल्यावर तो हो देतो का हो? अहो, आपण अगदी आत्ताच्या टेक्निकल भाषेत सांगू का, आपण सिंक नसतो त्याच्याशी. आपण आपल्या कम्प्युटरला किंवा अलेक्झाला कशी डिमांड करतो किंवा तिला कमांड कशी देतो, अलेक्झा असं म्हटल्यानंतर ती उत्तर देते हो. का? कारण आपण तिच्याशी भौतिकदृष्ट्या सिंक्ड असतो, पण भगवंताशी सिंक्ड व्हायला पारलौकिकाशी आपलं नातं असावं लागतो आणि ते येत नाही म्हणून आपल्याला राम कळत नाही असं म्हणतात. मग तो राम केव्हा कळेल? विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर इतकं सुंदर म्हणाले होते, ते म्हणाले होते की जर विश्व हे जर घर असेल ना तर त्यातलं भारत हे आपलं देवघर आहे. ते देवघर केव्हाच असतं? जेव्हा त्याच्यात राम येतो तेव्हा. मी ना राम जन्म लाग सखी असे गदिमांचे शब्द खऱ्या अर्थी कानात वाजायला लागले ना की आपोआप मनाचा पाळणा होतो की नाही आपल्या. आणि खरंच तशी गोष्ट आहे की इतके गोड शब्द आहेत. मला मनापासून असं वाटतं की ह्या सगळ्या वृत्ती कशा काय गदिमा इतक्या छान मांडू शकत असतील हो? त्यांचीच प्रतिभा कदाचित म्हणत असेल, पेंगुळल्या आत पात जाग त्या कळ्या, काय काय करीत पुन्हा उमलल्या खुळ्या. त्या खुळ्या कळ्यांना खऱ्या अर्थी प्रतिभेचा आविष्कार आणि अलंकरण मिळतं ते गदिमांच्या शब्दांनी आणि बाबूजींच्या स्वरांनी. गदिमांचा केवढा ते रामाच्या लीलांवरच आहे. रामाच्या लीलांचा मूळ वाल्मिकी रामायणात उल्लेख नाही, कारण मनुज रूपाचं वर्णन आहे, त्यामुळे ते गुणकीर्तन आहे. आपल्याकडे तीन प्रकारे स्तुती गातात, गुणकीर्तन, नामकीर्तन आणि लीला कीर्तन. लीला कीर्तन म्हणजे त्याच्या लहान वयातल्या सगळ्या छोट्या छोट्या खोड्या. चैतन्य महाराज देगलूरकरांनी इतकी छान व्याख्या केली होती त्याची. लीला म्हणजे काय? लीलया केली जाते ती लीला. सोपं आहे की नाही? हे सगळं कसं करू शकतो हो भगवंत? पुढच्या गाण्यापर्यंत जात असताना मला एकच फार सुंदर लोकरामायणातली गोष्ट आठवते. गोष्ट अशी आहे, आपल्या सगळ्यांनाही माहिती आहे की रामाला चंद्र फार आवडायचा. या छोट्या रामानं चंद्राचा हट्टच धरला की मला चंद्र हवा म्हणजे हवाच. चंद्र काही दिसेना. शेवटी हा दिटुकला राम कमरेवर हात ठेवून उभा राहिला आणि म्हणाला, अरे चंद्रा, तू का बरं मला दर्शन देत नाहीस? अरे सांग तरी. तेव्हा चंद्र प्रत्यक्ष दिसला नाही, पण असं म्हणतात म्हणे नभोवाणी झाली की तू सूर्यवंशी आहेस ना, सूर्याच्या साक्षीने जन्माला आलास, आता माझी आठवण होते तुला, मी आता तुला दर्शन देणार नाही म्हणजे नाही. तर हा छोटा राम रामरूपातला हा बालगोपाळ म्हणतो काय, तो म्हणाला, हे बघ चंद्रा, एक वचन देऊ का तुला? आत्ता या जन्मात मला शक्य झालं नाही तर पुढचा जन्म तुझ्या साक्षीने घेईन, आणि या जन्मात मी एवढंच करू शकतो की माझ्या पूर्ण रूपाचं वर्णन करत असताना तुझं नाव जोडल्याशिवाय माझं पूर्ण रूप धारण करणार नाही.
प्राण जाई पर बचन न जाई ही रघुवंशाची रीत आहे. रामाने गोष्ट खरी केली. पुढचा जन्म कृष्णाचा आहे. रात्री बारा वाजताचा चंद्राच्याच साक्षीनं झाला. आणि दुसरं वचनही सार्थ ठरलं. श्रीराम हे पूर्ण रूपात नाव जेव्हा घेतलं जातं तेव्हा प्रभू रामचंद्र असं आपण नाव घ्यायला लागलो. का असं घेतलं जात असेल हो? कारण त्याची शीतलता खऱ्या अर्थी आपल्याबरोबर जोडली जाते आणि कितीही सूर्याचं तेज त्याच्याबरोबर असलं तरी सुद्धा तो आपल्याबरोबर असला की सगळी किरण जशी तेजाची दाहाची शोषून घेतो चंद्र आणि आपल्याला शीतलता देतो, तसाच
माझ्या मांडीवर नाचो, माझ्या मांडीवर नाचो, अश्वगंधाचा सुवास निळ्या कमळात येतो, निळ्या कमळात येतो.
मुद्दा एवढाच आहे की ह्या सगळ्याचा विचार जेव्हा होतो ना की सावळ अगं रामचंद्र किती रूपांनी मांडलाय गदिमांनी, पण जेव्हा आपण वाल्मिकी रामायणाचा विचार करतो, वाल्मिकी रामायणात रामाची एकही लीला मांडलेली नाही. उलट वाल्मिकी रामायणातला राम हा अत्यंत गंभीर आहे आणि वसिष्ठांनी त्याला सांगितलंय की अरे इतका गंभीर राहू नकोस. अहो त्याला तर अक्षरशः योगी तत्वापर्यंत जाता आलाय आणि त्याला तिथून एक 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 टप्पा मनुष्य रूपापर्यंत वसिष्ठांनी आणून ठेवलंय आणि मग राम आपल्यापर्यंत पोहोचतो. अहो याच्यावर अख्खं योग वसिष्ठ बेतलंय, मला आत्ता त्यात पडायचं नाही. मूळ मुद्दा आहे रामराज्य थोर काय माहितीये की रामराज्य दोन अंगाने अप्रतिम चाललंय. एक म्हणजे अमात्य म्हणजे मंत्रिमंडळ आणि दुसरे म्हणजे ऋषीवर्य. एक लक्षात घ्या, भारताची भूमी नेस्तनाबूत किंवा पायउतार केव्हा होते? जेव्हा आपण साधूंचा अवमान करतो तेव्हा. आपली भूमी साधूंचा अवमान करणारी भूमी नाही. त्यात की ताकद पाहिजे हो विश्वामित्रांची. आणि सगळ्यात महत्वाचा हा प्रश्न आपल्याला पडत नाही की का विश्वामित्रांना जेव्हा सांगितलं दशरथाने की मी देतो ना सगळी सेना, मी येतो तुमच्या बरोबर, पण का असं म्हणाले असेल की ज्येष्ठ तुझा पुत्र मला दे दशरथा? कारण यांची जाणीव आहे त्यांना की एकतर ते दीक्षित आहेत. जो दीक्षा घेतलेला असतो त्याला शाप देता येत नाही खऱ्या अर्थी, त्याला शस्त्र चालवता येत नाही. विश्वामित्रांना येतात की शस्त्र चालवता, आणि कुणी शस्त्र चालवली पाहिजे? युवकांनी. आपल्याकडची युवा ज्या वेळेला अहल्येच्या आश्रमात जातात, अहल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली, असं आपण ऐकतो ना समर्थांचं वचन. पण आपल्याला काय माहितीये, पाय लागला आणि त्याची एकदम स्त्री झाली, दगडाला पायला. अशी ड्रामेबाजी वाल्मिकी करत नाहीत. असं कुठल्याही प्रकारचं नाट्य वाल्मिकींनी लिहिलेलं नाही. त्यांनी असं लिहिलंय शिळावत झाली, दगडा समान का? कारण तिला वाळीत टाकलं गेलं, तिचा विनयभंग केला गेला म्हणून.
जसा पत्थर रस्त्यात असतो, आपलं लक्ष नसतं, आपण दुर्लक्षित केलेलं असतं, तो वंचित असतो, त्याला कुठल्याही प्रकारचं संजीवन नसतं, त्याला काठिण्य आलेलं असतं. अशा दगडासारखी जिचं आयुष्य कठीण झालेलं होतं अशी ती अहल्या म्हणजे हल्ल्या म्हणजे नांगरट केलेली जमीन आणि अहल्या म्हणजे नापीक जमीन, जिथे काहीही उगवू शकत नाही, अशा नापीक जमिनीला रामांचा स्पर्श झाला आणि तिला संजीवनी मिळाली. ही ताकद आहे रामांची. रामांचे पदस्पर्शाने ती पावन झाली असं म्हटलं जातं. मी मनापासून विचारते, या सगळ्यानंतर गौतमांनी तिला स्वीकारलंय. आपण गोष्टी ऐकण्यापुरता ऐकतो, समाज म्हणून आज प्रश्न विचारते, खरोखरच अशा विनयभंग झालेल्या स्त्रियांना खऱ्या अर्थी उद्धरणारे राम आजच्या काळात आहेत का? आणि जर असतील तर त्यांना स्वीकारणारे गौतम आहेत का, की जे अशा पद्धतीने विचार करू शकतील? आणि हा जर विचार झाला तर कदाचित आधुनिक काळात सुद्धा रामराज्य येईल आणि आत्ताच्याही परित्यक्तेला कदाचित याच मनापासून म्हणता येईल, रामा चरण तुझे लागले आज मी शापमुक्त झाले.
चरण तुझे लागले, आज मी शापमुक्त झाले, आज मी शापमुक्त झाले. रामा चरण तुझे लागले, आज मी शापमुक्त झाले, आज मी शापमुक्त झाले.